Hello friends, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, हत्ती महोत्सव कुठे साजरा केला जातो? Option A Mumbai, B Gujarat, C Jaipur, D Punjab. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जयपूर. जयपूर येथे हत्ती महोत्सव साजरा केला जातो. प्रश्न दुसरा आहे, पेरू खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए पोटाचे आजार बरे होतात, B migraine, C typhoid, D कावीळ. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पोटाचे आजार. पेरू खाल्ल्याने पोटाचे आजार बरे होतात व त्याचबरोबर त्यांच्या पानांचा देखील यामध्ये औषधी म्हणून उपयोग होतो. आतड्यांसंबंधीच्या वेदना, मधुमेह किंवा जखमेच्या उपचारांसाठी पेरूच्या पानांचा वापर करतात व उच्च रक्तदाब असेल तर पेरू खाल्ल्याने कमी होण्यास मदत होते. मधुमेह, मोतीबिंदू, खोकला, वजन कमी करण्यासाठी देखील पेरूचे सेवन केल्यास उपयुक्त ठरते. कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी करण्यासाठी पेरूचा उपयोग होतो. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या माशाचे दात माणसांप्रमाणे असतात? Option A trigger fish, B whale मासा, C starfish, D dolphin. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ट्रिगर फिश. या माशाचे दात माणसांप्रमाणे असतात. प्रश्न चौथा आहे, खालीलपैकी कोणता पदार्थ कधीच खराब होत नाही? ऑप्शन ए लोणचं, बी दूध, सी मध, डी पनीर. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मध. मध हा कधीही खराब होत नाही, कारण मधामध्ये जीवाणू, कीटक, इतर कोणत्याही सूक्ष्मजीवांचा जीव गुदमरतो व आत राहण्याचा प्रयत्न ते करत नाहीत. त्यात नैसर्गिक स्वरूपात खूप कमी पाणी असते. जोपर्यंत पाणी आणि ओलावा येत नाही तोपर्यंत मध हे वर्षानुवर्ष टिकते. प्रश्न पाचवा आहे, जगातील असा कोणता पर्वत आहे जो रोज आपले रंग बदलतो? ऑप्शन ए कैलाश पर्वत, बी शिवपर्वत, सी आर्यसराफ, डी सह्याद्री पर्वत.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी आर्यसराफ. हा पर्वत रोज आपले रंग बदलतो. ऑस्ट्रेलियामधील हा पर्वत प्रत्येक दिवशी आपला रंग बदलत असतो, कारण या पर्वतामध्ये सतत जिवंत ज्वालामुखीचा उद्रेक होत असतो. प्रश्न सहावा आहे, रोज दूध चपाती खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए पाठदुखी, बी पचनशक्ती, सी मायग्रेन, डी कॅन्सर. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पचनशक्ती सुधारते. रोज दूध चपाती खाल्ल्याने पचनशक्ती वाढण्यास मदत होते व त्याबरोबर अपचन, गॅससारख्या पोटाशी संबंधित असलेल्या समस्या त्या देखील कमी होतात. जर दूध आणि चपाती एकत्र खाल्ली तर पोट निरोगी राहण्यासाठी हे फायदेशीर ठरू शकते. रात्री दुधाची चोप पोळी खाल्ल्याने बद्धकोष्ठता, जुलाब आणि आम्लपित्त कमी होण्यामध्ये मदत होते. प्रश्न सातवा आहे, बेडकाची पूजा कोणत्या राज्यात केली जाते? Option A Indore, B Gujarat, C Uttar Pradesh, D Madhya Pradesh. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी उत्तर प्रदेश. या राज्यामध्ये बेडकाची पूजा केली जाते. उत्तर प्रदेश येथील लखीमपुरी खिरी, जिल्हा ओयल या परिसरामध्ये बेडकाचे अनोखे मंदिर आहे आणि हे बेडकाचे मंदिर भारतातील एकमेव असे मंदिर आहे जिथे बेडकाची पूजा केली जाते. प्रश्न आठवा आहे, कोणत्या देशात कापसाचे उत्पादन सर्वात जास्त होते? ऑप्शन ए तुर्की, B Bharat, C Singapore, D Pakistan. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी भारत. भारतामध्ये कापसाचे प्रमाण हे सर्वाधिक आहे. प्रश्न नववा आहे, सर्वात जास्त व्हॉट्सअप कोणत्या देशामध्ये वापरले जाते? Option A Goa, B Pakistan, C America, D Bharat.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी भारत. भारतामध्ये सर्वात जास्त व्हॉट्सअपचा उपयोग केला जातो. प्रश्न दहावा आहे, संत्रीसाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? Option A Jalna, B Osmanabad, D Nagpur, D Akola. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नागपूर. नागपूर जिल्हा हा संत्र्यांसाठी प्रसिद्ध असून नागपूर जिल्ह्याला संत्रा नगरी असे देखील ओळखले जाते. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.